देवघर ही सर्वांच्या घरातील महत्त्वाची जागा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असते, पण त्यामध्ये किती आणि कोणते देव असावे हे आपल्यापैकी अनेकांना माहीत नसते. आपल्या हिंदू धर्मात देवतांची संख्या खूप मोठी आहे. प्रत्येकाचे महत्त्वाचे दैवत वेगवेगळे आहे, पण शास्त्रानुसार देवघरात देवतांची संख्या ही मर्यादित असावी. बरेच लोक काय करतात, कुठेही देवदर्शनाला, फिरायला, यात्रेला गेला की तिथून त्या मूर्ती घेऊन येतात आणि देवघरामध्ये त्याची स्थापना करतात. यामागची त्यांची भावना कितीही चांगली असली तरी कालांतराने देवघरामध्ये देवांची संख्या इतकी वाढते की त्या सर्वांची रोज पूजा करणंही कठीण होऊन जातं. काहींच्या देवघरात देवांची संख्या जास्त असते, पण पुढच्या पिढीमध्ये रोजची देवपूजा होण्यासाठी आवश्यक तेवढ्याच मूर्ती असणं गरजेचं आहे. मूर्तींची, देवांची संख्या ही मर्यादित असावी असे शास्त्रात सांगितले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघरामध्ये कोणत्या मूर्ती किंवा फोटो आपल्याला ठेवायचे नाहीत, त्यातल्या त्यात कोणत्या मूर्ती आपल्या देवघरामध्ये असणं गरजेचं आहे, कारण अशा काही मूर्ती आहेत की त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा करता येणार नाही, तर त्या योग्य त्या ठिकाणीच असल्या पाहिजेत किंवा काही मूर्ती आपल्या देवघरामध्ये असू पण नयेत, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर हे आपल्या घरातील सर्वात मोठं सकारात्मक ऊर्जेचं केंद्र मानलं जातं. तर देवघरात मुख्यत्वे अन्नपूर्णा देवी, बाळकृष्ण, शिवलिंग, दत्तगुरू, गणपती, पांडुरंग, शंख, घंटा, कुळधर्मातील कुलदेवी देवतांचे टाक देवघरामध्ये असावेत. आणि त्याचबरोबर आपल्या घरात माहेरून येणारी गृहलक्ष्मी ही माहेरवरून येताना बाळकृष्ण व अन्नपूर्णा हे दोन देव घेऊन येते. सून आल्यावर तिच्या माहेरच्या या दोन देवांचे स्थान देवघरामध्ये पक्के असते. त्यामुळे या दोन देवांची स्थापना तरी आपल्याला देवघरामध्ये करायचीच आहे. पण काही ठिकाणी पितरांचे टाकसुद्धा बनवले जातात, तर ते टाक आपल्याला देवघरामध्ये मात्र चुकूनही ठेवायचे नाहीत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर असले पाहिजे. देवघरातील मूर्ती या वरदहस्त दर्शवणाऱ्या असाव्यात. त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वादरूपी भावमुद्रा पाहणे खूप ऊर्जादायी ठरते. यासाठीच आपण देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवणे योग्य ठरत नाही ते पाहणार आहोत. तर त्यातील सर्वात पहिलं म्हणजे देवी लक्ष्मीची उभी असणारी मूर्ती किंवा फोटो. तर पहा, तुम्ही जेव्हा सुद्धा माता लक्ष्मीचा फोटो खरेदी करणार असाल तर तेव्हा तो खरेदी करताना देवी लक्ष्मी ही नेहमी पद्मासनात विराजमान असलेली पाहिजे किंवा कमळामध्ये ती बसलेली असावी, असा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्यपूजन करावे, पण उभी मूर्ती ठेवू नये, कारण माता लक्ष्मी ही चंचल असते. म्हणजे लक्ष्मी मुळातच चंचल आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीची उभी असलेली मूर्ती तुम्ही देवघरामध्ये शक्यतो ठेवू नका.
त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा नियम सांगायचा झाला तर कोणत्याही देवतेच्या एकपेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत. त्यानंतर तिसरं म्हणजे कोणत्याही देवतेची रौद्र रूपातील प्रतिमा आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. अशा देवतांचे नियम आणि सोहळे खूप कडक असतात. दुर्गादेवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचा फोटो लावू नये. तसेच देवघरात काली मातेचीही प्रतिमा ठेवू नये. नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी ती प्रतिमा किंवा मूर्ती देवघरामध्ये ठेवणे चुकीचे आहे. किंवा काही जण पूर्वजांचे टाक बनवून देवघरामध्ये ठेवतात, तर तसे सुद्धा करायचे नाही. कोणतेही पूर्वज हे घराण्याचे कुलदेव किंवा कुलदेवी असू शकत नाही, त्यामुळे त्यांचे टाक किंवा मृत व्यक्तींचे फोटो देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा करू नये. त्याचबरोबर देवघरामध्ये देवतांच्या बरोबरीने कोणत्याही साधू संत मुनी यांच्या मूर्ती किंवा फोटोसुद्धा देवघरामध्ये ठेवू नये. त्याचबरोबर देवघरामध्ये तडा गेलेल्या फुटलेल्या देवतांच्या मूर्ती किंवा फोटोसुद्धा ठेवू नका. म्हणजे थोडक्यात खंडित झालेल्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू नका. अशामुळे दोष उत्पन्न होतात, कुटुंबावर संकटे निर्माण येऊ शकतात. त्यामुळे जर का तुमच्या देवघरामध्ये अजूनही खंडित झालेल्या मूर्ती किंवा फोटो असतील तर त्याचे ताबडतोब विसर्जन करा. योग्य ती पूजा करून नैवेद्य दाखवून मग ते विसर्जन करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महादेवाची किंवा शंकराची सुद्धा तुम्हाला मूर्ती किंवा फोटो तुम्हाला देवघरामध्ये पूजता येणार नाही. महादेवाचा फोटो फक्त स्मशानामध्ये असतो. तुम्हाला फक्त त्याची देवघरामध्ये लिंगाच्या स्वरूपात पूजा करायला सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही लिंगाच्या स्वरूपात आराधना करा, मूर्तीच्या स्वरूपात नाही. आणि जरी तुम्हाला फोटो ठेवायचाच असेल तर त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा फोटो ठेवा. त्याबरोबर महादेव, पार्वती, श्री गणेश यांचा फोटो ठेवून मग तुम्ही त्याची पूजा करू शकता. आपण दररोज देवाची पूजा करताना आपले तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असावे. पूजेमध्ये शंख आणि घंटीचा उपयोग जरूर करावा. मात्र एकापेक्षा जास्त शंख देवघरामध्ये ठेवणे चांगले नाही. शंखाला तडा गेला असेल तर ताबडतोब वाहत्या पाण्यामध्ये त्याचे विसर्जन करावे, तो देवघरात ठेवू नये. त्याचबरोबर शनिदेवाची मूर्तीसुद्धा घरातील देव्हाऱ्यामध्ये ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. घरातही शनी प्रतिमा ठेवू नये असे म्हटले जाते. या उलट त्यांच्या मंदिरात जाऊन केलेली सेवा लवकर रुजू होते. त्यामुळे जर का तुम्हाला शनी महाराजांची सेवा, पूजा, आराधना करायची असेल तर मंदिरामध्ये जाऊन करा. त्यानंतर पुढचं सांगायचं झालं तर नटराज मूर्ती. नटराजची मूर्ती वास्तवामध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव नृत्य करतात.
यामुळे देवघरामध्ये नटराजची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. नृत्य शिकणारे अनेक जण या मूर्तीची पूजा करतात, परंतु घरामध्ये सुखशांती हवी असल्यास नटराजची मूर्ती देवघरात ठेवू नये. त्यानंतर पहा, आपण दिवाळीच्या दिवसांमध्ये जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तेव्हा सांगतो की लक्ष्मीसोबत आपण कुबेराची किंवा कुबेर यंत्राचीही पूजा केली पाहिजे. त्यामुळे अनेक जणांकडे कुबेर यंत्र असेल किंवा कुबेराची मूर्ती असेल, कारण कुबेराची पूजा दिवाळीच्या सणांमध्ये धनत्रयोदशीला आणि लक्ष्मीपूजनलाही केली जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे की कुबेर हा धनसंपत्तीचा स्वामी आहे, विश्वाच्या संपत्तीचे रक्षक आहेत. अशा प्रकारे ते घरी ठेवल्याने तुम्हाला तुमच्या घराच्या संपत्तीमध्ये आणि समृद्धी मिळण्यास मदत होईल. कारण कुबेर म्हणजे देवदेवतांच्या संपत्तीचा रक्षक, खजिनदार. आपल्या घरातील ऐश्वर वाढावं यासाठी या कुबेराने आपल्या घरात निवास केला पाहिजे. त्यामुळे अनेक जण कुबेराची मूर्ती घरात, दुकानात, वाटेल तिथे ठेवून चालत नाही. कुबेराची मूर्ती नेहमी उत्तर दिशेला ठेवावी. या दिशेला कुबेराची मूर्ती बसवल्यास भाग्य उजळतं. त्यामुळे दुकानामध्ये किंवा घरामध्ये देवघर सोडून इतर कुठेही तुम्ही उत्तर दिशेला या मूर्तीची स्थापना करावी. शक्य असल्यास तुम्ही ही मूर्ती कुबेराची तिजोरीमध्ये ठेवू शकता उत्तर दिशेला. ते अति जास्त शुभ मानलं जातं, कारण कुबेराचा निवास उत्तर दिशेला मानला गेला आहे. त्यामुळे कुबेराचा फोटो, मूर्ती उत्तर दिशेला लावणे जास्त भाग्यकारक ठरेल. त्यामुळे तुम्ही जरी देवघरामध्ये कुबेराची मूर्ती ठेवली असेल तर ती शक्यतो तिजोरीमध्ये ठेवा. कारण पहा, लक्ष्मी ही देवी आहे, त्यामुळे तिचा फोटो किंवा मूर्ती इतर देवांप्रमाणेच ठेवावा, म्हणजे तोंड पश्चिमेला येईल. कुबेर हा यक्ष गटातील आहे, त्यामुळे त्याची मूर्ती किंवा फोटो शक्यतो देवघरामध्ये ठेवू नये. तिजोरीत किंवा इतर ठिकाणी उत्तर किंवा ईशान्य दिशेला त्याची स्थापना करावी किंवा इतरत्र शक्य नसेल तर देवघरातच, पण मुख्य देवांपेक्षा कमी उंचीवर व एका कडेला ठेवावी. कुबेर यक्ष आहे, त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये शक्यतो पूजत नाहीत. म्हणजे शक्य झालं तर असं करा, ज्या देवांचे एकच रूप आहे ना, तर अशापैकी एकच मूर्ती आपल्या देवघरामध्ये असावी. जसे की विष्णू स्वरूप पांडुरंग किंवा बाळकृष्ण, श्रीराम यापैकी एकच मूर्ती असावी. तसेच देवी स्वरूप दुर्गा, अन्नपूर्णा, महालक्ष्मी यापैकी एकच मूर्ती असावी. अशा पद्धतीने तुम्ही देवघरामध्ये त्यांची स्थापना करा. कारण अनेक देवी देवता एकमेकांचंच रूप आहे आणि प्रत्येक मूर्ती आपल्याला देवघरामध्ये स्थापित करणं शक्य होत नाही आणि जरी ते केलं तरीसुद्धा आपल्याला त्यांची नित्यपूजा करणं शक्य होत नाही. त्यामुळे एकच मूर्ती तुम्ही त्यापैकी देवघरामध्ये ठेवा. त्याचबरोबर तुमच्याकडे जरी शालिग्राम असेल तर तो सुद्धा नेहमी तुळशीच्या मुळाजवळ ठेवा आणि त्याची नियमित पूजा करा. देवघरामध्ये शक्यतो ठेवू नका, कारण घरामध्ये तुळशीच्या रोपाजवळ शालिग्राम ठेवणे एक शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न होते. त्यामुळे ज्योतिषशास्त्र सांगतात की घराच्या मंदिरामध्ये कधीही एकापेक्षा जास्त शालिग्राम ठेवू नका. जर पती पत्नींमध्ये भांडण वाढले असेल आणि नाते विकोपाला गेले असेल तर अशा घरात शालिग्राम ठेवावा. शालिग्राम नेहमी तुळशीच्या मुळाजवळ ठेवा आणि त्याची पूजा करा.
किंवा दरवर्षी तुळशी विवाहाच्या दिवशी शाळीग्रामचा विवाह तुळशीशी लावावा. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद आपोआप येऊ लागेल आणि अडथळे दूर होतील. पण देवघरामध्ये कुलदेव कुलदेवी यांचे चांदीचे टाक असावे. नवसाची देवी देवता असेल तर तो टाकही चालेल. बाळकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा, महालक्ष्मी बसलेली कमळातील भरीव असावी. भले चांदीची शक्य नसेल तर शुद्ध पितळीच्या मूर्ती घ्याव्यात. अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्त्या किंवा टाक नकोत याची काळजी घ्यावी. आता बाकी आपली इच्छा, श्रद्धा जशी असेल तसे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देव ठेवू शकता. शेवटी आपल्या श्रद्धेला आणि भावनेला महत्त्व द्यावे. फक्त त्याचा उद्रेक होता कामा नये आणि पुढच्या पिढीला अडचणी व्हायला नको इतकी काळजी मात्र आपण घ्यावी. कारण देवघर, पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. त्यामुळे अशा प्रकारे योग्य ती काळजी घेतली तर आपल्या हातून सुद्धा रोज नित्य देवपूजा होईल आणि याचा आपल्याला फायदाही होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवायला हव्यात आणि कोणत्या मूर्ती ठेवू नयेत याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.